ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोल्हापूरच्या सात खेळाडूंची राज्यस्तरीय कॅरम स्पर्धेसाठी निवड. कोल्हापूर येथील सात खेळाडूंची शालेय राज्यस्तरीय कॅरम स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या चार मुले ओंकार वडर, मोहम्मद तजीम शेख, समर्थ पाटील, अर्णव पाटील, संचित पताडे तर मुली ईश्वरी पाटील, रुद्राक्षी पाटील यांचा समावेश आहे. या सात खेळाडूंचा उपसंचालक क्रीडा व युवा सेवा कोल्हापूर विभाग कार्यालयात क्रीडा उपसंचालक सुहास पाटील आणि क्रीडा अधिकारी विद्या शिरस यांनी सत्कार करून रत्नागिरी डेरवण येथे होणाऱ्या राज्यस्तरीय कॅरम स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ हायस्कूल कुडाळ येथे 16 आणि 17 डिसेंबर रोजी झालेल्या शालेय विभाग कॅरम स्पर्धेत कोल्हापूरच्या सात खेळाडूंनी घवघवीत यश संपादन केलं. यामध्ये 14 वर्ष वयोगटात ओमकार राजू वडर, सुसंस्कार हायस्कूल, अर्णव अमोल पाटील, ताराबाई नरंदे हायस्कूल नांदणी, सचिन पाताडे, सावित्रीबाई फुले कसबा तारळे, रुद्राक्षी सचिन पाटील, राजेंद्र विद्यामंदिर हालोंडी. 17 वयोगट ईश्वरी धैर्यशील पाटील, बिमला गोयंका इंग्लिश स्कूल, तझीम मोहम्मद शेख, साई इंग्लिश स्कूल इचलकरंजी. 19 वर्ष वयोगट समर्थ सतीश पाटील, डॉक्टर DY Patil college, उडान अकॅडमी यांनी यश संपादन केलं आहे. या सर्व खेळाडूंची रत्नागिरी डेरवण येथे 23 ते 25 डिसेंबर रोजी होणाऱ्या राज्यस्तरीय कॅरम स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या खेळाडूंचा उपसंचालक क्रीडा व युवक सेना कोल्हापूर विभाग कार्यालयात क्रीडा उपसंचालक सुहास पाटील आणि क्रीडा अधिकारी विद्या शिरस यांनी सत्कार करून रत्नागिरी डेरवण येथे होणाऱ्या राज्यस्तरीय कॅरम स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी कबड्डी CBSE प्रशिक्षक प्राध्यापक महेश गावडे, प्राध्यापक सुदर्शन पोवार, धैर्यशील पाटील, संजय संजनापुरे, प्रकाश हुजरे उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.